ते तेव्हा ते व्हाईट दिसतं का? तेव्हा ते व्हाईट, तुम्हाला ते व्हाईट व्हाईट दिसतं का? ते रस्ता आहे तिथं.
हा. तो रस्ता आहे ना व्हाईट व्हाईट, हा, त्याच्यावर जायला.
हा.
दगड टाकून गेलाय का तो?
हा, ते पहिलंच टेकड आहे.
इतकं बुडालेलं आहे खाली. त्या डोंगराच्या आहे का, त्याच्यापेक्षा जास्त बुडालेलं आहे.
कुठं?
लय खोल आहे खाली.
इथला डायरेक्ट.
दगड आहे मोठमोठे, बारकडाने चाल उतरता येत नाही पायी पायी. खाली गेले पाणी. गाडी नाही येत नाही, बळच
ए, सावकाश उतरा बरं का.
हा.
बाबा, फोन करा.
ते ते बरोबर येतील आता, फोन करा.
लगेच आलं बरं का.
काय नाही, काय नाही.
कसली मजा आहे. लईच अवघड काम आहे हा. तारेवरची कसरत आहे रोजा.
खरोखर आनंद आहे आम्हाला, कधी कधी आनंद वाटतो याच्यात.
आनंद आहे का नाही? काय समुद्राला जायची गरज नाही का?
काहीच नाही, काहीच नाही. पर्यटनच होणार नाही सगळं.
हो.
पर्यटन करायचं आम्हाला. 200 कोटीचं प्रपोजल आहे आमचे.
किती झालं?
आम्ही सर्वे केलेला आहे.
केलाय.
नॅशनल हायवे टाकला आहे, बरेचसे
नॅशनल हायवे टाकल्यावर भारी काम आहे.
बीड जिल्ह्यात कोणता तालुका?
परळी.
मग राहायला परळी कळस कुठं आलं?
कळसला. अकोले तालुका, संगमनेर.
हो.
मागे या ना तुम्ही. अहो, उतरायचं जे 2 मिनिटं फक्त मागे या.
लागली नाही लॉन्च.
मागं लोटा मागं. अहो सगळे एका सारखं नका हो.
पलीकडून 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 हो, पलीकडून हो, पलीकडून.
काय बरं
गाड्या काढतोय म्हणून
हा.
चला.
अवघडच आहे.
हे वारेमुळे कधी कधी लागत. पुढं मोजा गेला का तिथे हे नाही.
हा झाले का?
बघून येतो ना.
या ना गणेगावला या ना एकदा.
येणार येणार.
बर.
महाराज आमचे मित्र आहे.
हा.
महाराजांचा गोड हात आहे मस्त. हे ना म्हणा आता मला नाही खेळायचं, जा तुझं तर.
गणेगाव. हा गणेगाव सगळे टीम गणेगावची.
तिकडून गोवा फाटीवर लय जवळ आहे वाटतं ना?
हा, 1-1.5 किलोमीटर आपला आश्रम.
इथूनच जवळ आहे.
हा हा.
कारखाना कनगर गणेगाव. तुम्हाला ते अकॅडमी माहिती आहे कर्मवीर अकॅडमी रोडला आहे.
मला वाटलं गोणेगावचे.
नाही नाही, गणेगाव.
तिथे एक संस्था आहे ना गोणेगाव चौफुली.
तिकडं आहे की.
मग तिकडून पाहू आपण डबल पुन्हा.
ए धरू लागा आणि जा बरं सगळे गाडीकडं.
आम्ही संगमनेर राहायला, संगमनेरला.
तुम्हाला पुढून पाठीमागे जायचं का?
हा, आम्ही आपलं
त्यांना चक्कर मार कस काय पा.
हे जाईल ना, हे काय एवढं गाड्या आहे, एका लगेच बाहेर चांगलं आहे.
टायर वेगळीच होती.
नाही नाही, ते बस ना ट्रकला आहे.
असं ना.
मागून घ्या दा.
सावकाचा.
परत फोन करतो, येतो मध्ये.
बाबा, ते पहा शूटिंग.
चालतं.
मला पाठवा. ए कडक.
हा मग.
ते ह्याच्यासारखं झालं आपलं सैराट सारखं. ते नाही का त्याच्यामध्ये एक क्लिप आहे वा, लय गोड निघली क्लिप. मला पाठवा, मी यूट्यूबला टाकतो. तुमचं यूट्यूब काढलं नाही?
नाही, तिचं टाकत असतं मग मान.
तुम्ही टाकी जा ना यूट्यूबला. काय आहे?
नाही बाबा, काय करायचं?
1857 कवर.
<laughs>
आता नॅचरल करायचं रोज रोज. त्याचं काय, तुम्ही टाका जा ना रोज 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 अपडेट राहायचं.
कसं आलाय
परत संस्थेतलं टाकीत असतो आम्ही.
रोज आपलं रोज टाका रोज. हो का?
महाराज, कसं काय?
इथं काय करायचं, हे जे जीमेल आहे ना तुमचं, तुम्ही सोपं काम आहे तुमच्या स्वतःचंच आहे. हे तुमचं नाव टाकलंय ना, हे काय करायचं, हे काढायचं.
हम्म.
आता याच्यावर विकास महाराज हापसे करायचं. हा बाबा झालं चालू.
असं हा.
घरचं आहे ना सगळं, शस्त्र घरचं आहे ना, ह्यांचं आहे तुमचं आहे करायचं.
ते काय होतं,
काही लागत नाही त्याला, लय मोठं काही लागत नाही. हो काय
गाडी घालून घ्या ना.
तुम्ही गाडी घाला बरं का. त्यांची पोरगी होती आपल्याकडे.
असं आहे का? हो का, इथं इथं टाकायचं,
टाकणार टाकायचं.
यांची मुलगी घाली
मराठीत टाकू आपण.
हां,
हा
डायरेक्ट म्हणा ना माईकमध्ये.
हा बाबा विकास महाराज हापसे
तेजू तेजू सारखी अशी.
आहे का? झालं ओके.
महाराज येत.
आता हे आपलं हसताना का नाहीत करत तुम्ही? किती दिवस अज्ञानपणात राहायचं आपण? किती दिवस गेले, आयुष्य गेलं की आपलं. हे काय येतं इथं वर्णन करायचं. हा बाबा विकास महाराज हापसे.
नाही, मोबाईलचं काय नाही.
काहीच नको असं.
हा बाप विकास महाराज हापसे.
तू कशाला
काही नाही झाले तरी समजा बरं का, तर ते पुढच्या पिढ्यांना तरी कळन ना आमचं कोणतरी होतं बाबा इथं
हं, हं.
हा बरोबर आहे.
संप्रदायात, आहे का नाही?
बाबा कोंबड्या आल्या.
पुढच्या पिढ्यांना आता ह्या पण सोबत न्यावं लागतं ना आम्हाला आता. <laughs>
तुम्हाला पुन्हा एखादं सांगायला होईल आता.
हा, आता काय काय अवस्था आहे त्यांची.
बाबा पण ते संध्याकाळी लईच वातावरण केलं बाबा तुम्ही.
हो काय. आता काय करायचं? हा, त्या दिवशी लय अवघड होतं काम. आता इथं काय करायचं? इथं झालं का तयार तुमचं?
हं, हं.
झालं ना? आता हे फक्त इथं एक करायचं, ओके. इथून काय करायचं? इथून जेवढं तुम्हाला टाकता येणार, हे तुम्हाला हा व्हिडिओ आहे नाही का, स्वतःचे व्हिडिओ. ह्या काही काही पहिला व्हिडिओ दिदीचा टाकतो आपण.
ते आहे ना, हे आहे ना केलेलं.
ओके करायचं त्याला. आता इथं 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 आणि आता ओके केलं, तुमच्या शाला राहतं हे, कुठं जात नाही.
अकाउंट आहे. म्हणजे आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच टाकता येईल.
तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा टाकायचा, तेवढाच टाकायचा. फायदा होतो त्याचा. तुमचं तुमचं कीर्तन पण राहील ना रोज. आणि रोज तुम्ही अपडेट स्टेटसला एक आपण काहीतरी ठेवतो ना, दुसरं दुसरं काही ठेवायचंच नाही, हेच ठेवायचं आपलं हक्काचं.
हा, मग तेवढे हे होतं ना, वाढते ते व्ह्यूज वाढतात.
हां,
झालं असेल कुठून तरी.
व्ह्यूज वाढतात, त्याचे पैसे मिळालेत. लोक किती पैसे कमवायलेत आपल्यावर.
तेच ते अरे त्याच्यामुळेच गेला महाराज, काय करा.
आपण पैसे म्हणून नाही हो, आता आपण काय कुणाला लुटायलो का?
हा, तेवढं म्हणा.
श्रीहरीचं वेगळं होतं, त्याचं काय.
चावी बाबा.
हो चला. असं ना फक्त जेट पुढच्या वर्षी
चला
छगन महाराज फोन करा आणि जेवायला या.
येतो बाबा. हो चला.
गाडी चावीवरचे का?
हा, इथंच ठेवली मुद्दाम, चावी इकडेच राहायची पुन्हा. <laughs> चला.
दोऱ्या सोडूस तर थांबवतो ना.
की चाळ सडून रे कांद्याने केलं वाटोळ.